दत्तात्रय रामदास गाडे असं या आरोपीचं नाव आहे. सीसीटीव्ही फुटेजबद्दल पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आहे? त्याचबरोबर या प्रकरणामुळे आता राजकीय वर्तुळातून देखील संताप व्यक्त केला जात आहे.
या ठिकाणी आज महिला असुरक्षित असुरक्षित आहेत. आज या ठिकाणी सर्वात जास्तीत जास्त गुन्हेगारांचा वावर या ठिकाणी रात्रभर चाललेला असतो. हे पोलीस प्रशासनाला माहिती असून इथल्या सर्व एस टी अधिकारी, एस टी सुरक्षा रक्षक आहेत इथं, त्यांनाही सगळ्यांना माहिती असतं आणि त्यांच्या संगनमताने हा सगळा विषय चाललेला असतो. या ठिकाणी आम्ही बराच वेळा वारंवार पोलीस स्टेशनला तक्रार देऊन देखील इथं रात्री अपरात्री चोऱ्या माऱ्या होतात, रात्री लुटमार होती. या इथं आतमध्ये रिक्षावाले पण जास्तीत जास्त लुटमार करतात. त्या अनुषंगाने या इथल्या सुरक्षा अधिकारी, सुरक्षा रक्षक जे आहेत त्यांचं पहिल्यांदा निलंबन झालं पाहिजे.
लाजीरवाणी गोष्ट आहे की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पुण्याच्या नावाचा अतिशय निकृष्ट दर्जाचा भाग म्हणून या पुण्यामध्ये सुरू झालेला आहे. लाज वाटते या पुण्यामध्ये राहताना की या पुण्यामध्ये चार मंत्री आहे, एक केंद्रात मंत्री आहे, बाकी राज्यात मंत्री आहे आणि या मंत्र्यांनी आपल्याला स्वतःला तर आत्मविश्वासाने सांगायला पाहिजे की आपलं या मंत्रिपदाचं काय काम आहे. या ज्या भागामध्ये, ज्या मतदारसंघामध्ये अन्याय अत्याचार झालाय, बलात्कार झालाय, या ठिकाणी असणाऱ्या मंत्री आहेत त्या सुद्धा महिला आहेत, त्यांना सुद्धा वाटत नाही का या पुण्याचं नाव आपल्या खराब होत चाललं.
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी स्वारगेट येथील बस स्टँड जवळ आलेलो आहोत. हेच जे ठिकाण आहे या ठिकाणी अ, एका महिलेचा बलात्कार या ठिकाणी अ, झाला होता आणि स्वारगेट हे आपल्याला माहिती आहे की मध्यवर्ती ठिकाण आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचा, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचा. त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे, त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे, महिलेला न्याय मिळालाच पाहिजे.
या ठिकाणी the Buddhist Society of India यांच्या वतीने स्वारगेट येथे जो प्रकार घडला, एका महिलेवर बलात्कार झाला, त्या प्रकाराच्या निषेधार्थ बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया यांनी या ठिकाणी बेमुदत ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू केलेले आहे. या आंदोलनामध्ये गणेश भाऊ चव्हाण, अध्यक्ष बौद्ध बौद्ध बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया, तसेच संजय संजयजी कांबळे जे ने ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी या ठिकाणी ठिय्या आंदोलन पुकारलेलं आहे. आपण जाणून घेऊया की नेमका काय प्रकार घडला आणि या ठिकाणी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया यांची काय मागणी आहे.
कोण बोलतोय? काय प्रकार घडला या ठिकाणी? तुमची काय मागणी आहे? बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची काय मागणी आहे?
सर्वात प्रथम जय भीम. या ठिकाणी आज महिला असुरक्षित असुरक्षित आहेत. आज या ठिकाणी सर्वात जास्तीत जास्त गुन्हेगारांचा वावर या ठिकाणी रात्रभर चाललेला असतो. हे पोलीस प्रशासनाला माहिती असून इथल्या सर्व एस टी अधिकारी, एस टी सुरक्षा रक्षक आहेत इथं, त्यांनाही सगळ्यांना माहिती असतं आणि त्यांच्या संगनमताने हा सगळा विषय चाललेला असतो. या ठिकाणी आम्ही बराच वेळा वारंवार पोलीस स्टेशनला तक्रार देऊन देखील इथं रात्री अपरात्री चोऱ्या माऱ्या होतात, रात्री लुटमार होती. या इथं आतमध्ये रिक्षावाले पण जास्तीत जास्त लुटमार करतात. त्या अनुषंगाने या इथल्या सुरक्षा अधिकारी, सुरक्षा रक्षक जे आहेत त्यांचं पहिल्यांदा निलंबन झालं पाहिजे. आणि इथले जे एस टी कर्मचारी आहेत, ज्या दिवशी जी बस इथं लागली त्या बस चालकार चालकावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे की जी बस आज आपण एस टी मध्ये चढताना त्या बसमध्ये दरवाजा उघडला जात नाही आणि त्या दिवशी रात्री सहजासहजी तो दरवाजा उघडला आणि त्या माता भगिनीला आतमध्ये पोच त्या नराधमाने आतमध्ये ढकललं आणि तिच्यावरती अत्याचार आणि बलात्कार केलेला आहे. त्या अनुषंगाने आमच्या मागण्या इथं एवढ्याच आहेत की त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, त्यांचं निलंबन झालं पाहिजे आणि जे कोण सुरक्षा अधिकारी आहेत ज्यांचं काय कॉन्ट्रॅक्ट असेल ते देखील त्यांना निलंबन त्यांचं त्यांना काढून टाकण्यात यावं, ते इथले जे सुरक्षा रक्षक आहे. आणि दुसरं इथं प्रशासनाला नेमण्यात यावं आणि इथले जे कोण जे सगळे सुव्यवस्था आहेत इथं चोवीस तास पोलीस संरक्षण इथं महिलांसाठी असणं गरजेचं आहे, एवढंच बोलतो. आणि ज्या जे कोण दोषी अधिकारी आहेत आणि दोषी जो आरोपी आहे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ते ते पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथनं ठिय्या आंदोलन हे the Buddhist society of India संपवणार नाही. जय भीम, जय भारत.
राज्य सरकारने लाडकी बहीण योजना राबवलेली आहे आणि कोट्यवधी रुपये महिलेला दिलेला आहे, इतका मोठा सन्मान केलेला आहे आणि ही घटना अं, त्या दृष्टिकोनातून या घटनेकडे तुम्ही कसं बघता? एकीकडे सन्मान होतो आणि राज्यात अनेक ठिकाणी बलात्कार होतात.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी संजय कांबळे. आज स्वारगेट या ठिकाणी जो अन्याय, अत्याचार, बलात्कार झालेला आहे, अशी लाजीरवाणी गोष्ट आहे की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पुण्याच्या नावाचा अतिशय निकृष्ट दर्जाचा भाग म्हणून या पुण्यामध्ये सुरू झालेला आहे. लाज वाटते या पुण्यामध्ये राहताना की या पुण्यामध्ये चार मंत्री आहे, एक केंद्रात मंत्री आहे, बाकी राज्यात मंत्री आहे आणि या मंत्र्यांनी आपल्याला स्वतःला तर आत्मविश्वासाने सांगायला पाहिजे की आपलं या मंत्रिपदाचं काय काम आहे.
या ज्या भागामध्ये, ज्या मतदारसंघामध्ये अन्याय अत्याचार झालाय, बलात्कार झालाय, या ठिकाणी असणाऱ्या मंत्री आहेत त्या सुद्धा महिला आहेत, त्यांना सुद्धा वाटत नाही का या पुण्याचं नाव आपल्या खराब होत चाललेलं आहे, या आरोपीला आज तिसरा दिवस आहे तरी अटक होत नाही, असं कसं हे शासन, असं कसं हे पोलीस प्रशासन, त्याला अटक झाली पाहिजे. अटक होत नाही असं कसं होणार नाही? भले पेपरला बातमी येते, टीव्हीला बातमी येते, त्याचं लोकेशन शिरूरला भेटलं, त्याचं लोकेशन शिरवळला भेटलं, मग ताब्यात कसा येत नाही, याची काय कारण आहेत, पोलिसांनी सांगितलं पाहिजे. याचा अर्थच असा निघतो की या लोकांना पोलिसाचा कुठलाही धाक नाही. आणि जर सकाळी साडेपाच वाजता जर बलात्कार होतोय, काही अंतरावर स्वारगेट पोलीस स्टेशन आहे, काही अंतरावर लोक लोकांची गजबजलेली गर्दी आहे, तरी देखील बलात्कार होतो. याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी नेहमीच असे प्रकार घडत असतील, परंतु दबावाखाली राहून या प्रकारचा खुलासा होत नाही. या चारही मंत्र्यांनी ताबडतोब राजीनामा दिलाच पाहिजे. चारही मंत्री पुण्यामधले मंत्री आहेत, पुण्यात काम करणारे मंत्री आहेत, या मंत्र्यांनी स्वतःहून राजीनामा दिला पाहिजे. गृहमंत्र्यांनी जर आज पाहिलं असेल, सगळं टेळवणी लावली, खेळवणी लावलेली, पुण्यातला क्राईम सगळा बिघडलेला आहे, पुण्यातले गुन्हे वाढलेले आहेत, सीपी नुसते बोलत आहेत परंतु सीपी अंमलबजावणी करत नाही. ही भूमिका दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या आमच्या कार्यकर्त्यांनी राबवलेली आहे. ही दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया ही धार्मिक संस्था असून त्यांना देखील राग आलेला आहे. अत्याचाराच्या विरोधामध्ये ते आज धार्मिक संस्था रस्त्यावर उतरलेली आहे. या ठिकाणी एवढं सांगेल, जर आज जर त्या आरोपीला अटक नाही झाली तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन, याच्यापेक्षा ठिय्या आंदोलन आम्ही वाढवण्यात येईल, याची काळजी घ्यावी, याची आपल्याला या ठिकाणी आम्ही आवाहन करतो. या ठिकाणी असणारे सीपी असतील, डीसीपी असतील, या ठिकाणी आंदोलन करते रस्त्यावर दिसतात, पण कुठल्याही पोलीस खात्यातील किंवा कुठल्याही एस टी भागातील अधिकारी त्यांच्या संपर्कात येत नाही, त्यांना विचारणा करत नाही, काय कुठपर्यंत कार्यक्रम आलेला आहे, कुणी काय केलंय हे सांगण्याला तयार नाही. अशा भूमिकेमध्ये हे सरकार निकामी ठरते असं मला वाटतंय. म्हणून या ठिकाणी एवढं सांगेल, नको त्याला अटक करा म्हणून खासदार सांगतात, या ठिकाणचे मंत्री सांगतात, पण आज तीन दिवस झाले बलात्कार करून सुद्धा आरोपी भेटत नसेल तर अशा अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं पाहिजे, अशा अधिकाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे. या ठिकाणी एवढं सांगतोय, सांगतो. नमो बुद्धाय, जय भीम.
आपण बघितलं आपण बघितलं की पुण्याचे जे सीपी आहेत ते छाती ठोकपणे सांगतात की आम्ही इथं आरोपींना कुठल्याही प्रकारे आरोपीला आम्ही सोडणार नाही, या ठिकाणी गुन्हे होऊ देणार नाही, परंतु गुन्हे वाढतच आहेत.
यामध्ये पोलिसाचाच खऱ्या अर्थाने जबाबदार आहे. कारण कारण काय आहे, एखाद्या ट्रॅफिक पोलिसांनी जर गाडी पकडली आणि तो जर टिबल सीट असेल तर त्या पोलिसांनी त्याच्या कारवाई करायच्या ऐवजी त्याच्याकडून चेरी मेरी घेऊन ते सोडतात. ते खऱ्या अर्थाने गुन्हेगार नसतात, त्याची तपासणी होत नाही, पण पैसे घेऊन त्याला सोडलं जातं. आणि ज्यांना खरं सोडायचं असतं त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी तो पोलीस अधिकारी कडकपणे बोलतो, कार्यकर्त्याची भीडभाड ठेवत नाही, त्याची खात्री करत नाही. त्याला जबाबदार पोलीस शासनच आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशीची सजा झालीच पाहिजे.
तो जरा ध्यानात तो असा घ्या, वर घ्या, थोडा घ्या अजून वर.